ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
ज्या ज्या वेळी होते दुःख, करिता धावा देतो सुख.
ओ करिता धावा देतो सुख, करिता धावा देतो सुख.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 15 व वचन 8मध्ये आम्ही असे वाचतो, हे लोक तोंड घेऊन माझ्याकडे येतात व ओठांनी माझा सन्मान करतात, परंतु त्यांचे अंतःकरण माझ्यापासून दूर आहे. परुशी आणि शास्त्री यांचे व्यवहार व वागणूक यामुळे प्रभू येशू ख्रिस्त त्यांना कपटी म्हणून संबोधतात. ते देवाचे नाव तर घेतात, परंतु त्याचे भय धरत नाहीत. प्रभू म्हणतात, त्यांचे अंतःकरण माझ्यापासून दूर राहते, अर्थात ते देवाच्या इच्छेला जाणत नाहीत, नाही जाणण्याचा प्रयत्न करतात. देवाची इच्छा तर सिद्ध व योग्य आहे आणि चांगली असते, परंतु मनुष्य त्याचा विचार करीत नाही. देवापासून लांब राहूनही स्वतःच्या द्वारा ठरविल्या गेलेल्या धार्मिकतेच्या द्वारे देवाला प्रसन्न करण्याचा व्यर्थ प्रयत्न करतात. परंतु देवाचे वचन सांगते की जो विश्वास ठेवतो तो देवाला प्रसन्न करतो. जो कोणी वधस्तंभावरील अर्पण झालेल्या प्रभू येशू ख्रिस्तावर आणि त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तो तारण पावतो आणि त्याच्या जीवनाच्या द्वारा देव प्रसन्न होतो. काय आपण देवाला प्रसन्न करू इच्छित नाही काय?
ख्रिस्त माझा तारणहार, मला वाटे प्रिय फार.